नमस्कार, मी प्रकाश बेलवाडे गर्जना संघटनेकडून आपल्याशी आज बोलतो आहे. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. पण मी नेहमी आम्ही जे म्हणत आहे, कोल्हापूर जिल्ह्याला लागलेली कीड जी मियाच्या रूपाने आज मोळखा विळखा कोल्हापूरच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत इथल्या जनतेला लागलेला आहे. आणि मी सदैव गेले 2 वर्ष अधिकाऱ्यांना सांगतोय, आपण मियाच्या नादी लागू नका, आपलं करिअर खराब होणार, आपण पकडले जाल आणि तुम्हाला कोणी वाचवायला येणार नाही. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज घडलेलं आहे. मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये 2024च्या आम्ही अशीच तक्रार करून चुकीचं काही कोणतरी काम करतोय अधिकारी अरुण जाधव, तो डेप्युटी सीईओ ग्रामपंचायत जिल्हा परिषद कोल्हापूर ही जबाबदारी होती. आपण तक्रार केली, त्यांच्यावर कारवाई झाली आणि त्याची ट्रान्सफर यवतमाळला झाली होती, पुसद या तालुका पंचायतीमध्ये. त्यावेळी त्यांनी मॅटमध्ये जाऊन भ्रष्ट मार्गाने त्याच्यावर स्टे घेतला आणि परत कोल्हापूरमध्ये आपलं संधान मांडलं. त्यावेळी आपण त्यांना वॉर्निंग दिली होती, साहेब असं तुम्ही करू नका, हे तुमच्या अंगाशी येईल, तुमच्या करिअरसाठी धोकादायक आहे आणि जेव्हा घटना घडेल एखादी तेव्हा तुम्हाला वाचवणं कोणी नसेल. त्यानंतर त्यांनी 43 कोटीचा भ्रष्टाचार केला, गर्जना संघटनेने त्याचा पाठपुरावा केला, तक्रार केली. आज 14 ऑक्टोबर 2025ला दिवाळीच्या अगदी पूर्वसंध्येला असं म्हणता येईल त्यांचं सस्पेन्शन झालेलं आहे, ते निलंबित झालेले आहे. त्यांच्या करिअरवर फार मोठा डाग लागलेला आहे. याबद्दल आम्हाला खरंच वाईट वाटतं. हे असे अधिकारी मियाच्या नादी लागतात, मिया म्हणेल तसं करणार, मियाच्या फायद्यासाठी सगळं करणार आणि असे स्वतःच्या करिअरची वाट लावून घेणार. आज अरुण जाधव असेल, त्यांचं कुटुंबीय असतील, दिवाळी आली परवा नाही तरी काय विचार करत असेल, मी त्यांच्या माझ्या सहवेदना त्यांच्याबरोबर आहेत. माझी इतर अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे मनापासून, कृपया मियाच्या नादी लागणं बंद करा. ॲडिशनल कलेक्टर कोल्हापूर, मियाच्या नादी लागणं बंद करा आणि जनतेसाठी आपण ज्याच्यासाठी वेतन घेतो आहोत, जे कर्तव्य आपण करण्याची शपथ घेतलेली आहे तेच पार पाडा. एवढं बोलून मी थांबतो आज आणि दिवाळीच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.